सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम आपला काय मोहनराव भागवत साहेबांचं काय म्हणणं आहे मोहन भागवतांचं असं म्हणणं आहे त्यांनी एक लेख लिहिलेला आहे त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की राम मंदिराचा तर लोकार्पण सोहळा होत तर या निमित्तानं रामाबाबत जे वादविवाद झाले होते ते सगळ्यांनी दूर करावे आणि एकजुटीने राहावं उन्नत मंदिराबाबत जसं एकत्रपणा दाखवण झालेला होता तसा एकत्रपणा राम मंदिराबाबत दाखवला नाही कुठेतरी तुष्टीकरणाचं राजकारण आहे मला असं वाटत नाही पण मी मोहनराव भागवत यांच्या मताशी सहमत आहे आता अर्धवट झालेल्या मंदिरात का होईना आपण लल्लांचं तिथे आगमन होत आहे आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होतो आहोत बाबतीत आम्ही सगळे एकत्र आहोत कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही तुष्टीकरणाचं राजकारण फक्त तुम्ही तुमच्या पॅरेंट बॉडी आहे भाजपा त्यांना सांगा की तुम्ही तुष्टीकरणाचं राजकारण करू नका देशात शांतता ना आपलं काय आंबेडकर साहेबांचं